दोन्ही राष्ट्रवादी एक यायची चर्चा भरपूर दिवसापासून चालू आहे. सगळ्यांना वाटेल की ही चर्चाचे जे स्टीम आहे ते थोडं स्लो होईल, पण ही चर्चा वाढतच जाते. आणि आता Rohit Pawar यांनी सांगितले की ते एक प्रेस कॉन्फरन्स घेणार आणि आपल्याला याबद्दल सांगणार. नमस्कार, मी रुद्रेश जोशी. Rohit Pawar यांनी सांगितले की ते आज किंवा उद्या एक प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे आणि चर्चा ही आहे की जे स्वर्गीय अजितदादा पवार यांची जी राष्ट्रवादी congress आहे आणि sharad pawar यांची जी राष्ट्रवादी congress आहे ही एक होणार होती आणि जी एक होणार आहे या मर्जरवर ते बोलणार आहेत. आता हे एक आले की नाही आले, की का नाही आले, की कधी येणार, तर ह्याच्याबद्दल ते भरपूर खुलासे करतील. आता हे खुलासे कोणाबद्दल करणार? असं म्हणणं आहे की दोन मोठे नेते NCPचे, एक म्हणजे sunil tatkare आणि दुसरे म्हणजे Praful Patel ह्यांच्यावर ते टीका करणार आहेत. आता ही टीका का करणार? असं म्हणतायत की हे दोघं जे नेते आहेत ते BJP साठी agent होते. आता agent ते का होते? सर्वात पहिले ह्यांच्यावर भरपूर स्कॅम्स होते. तटकरेंवर इरिगेशन स्कॅम होतं आणि Praful Patel यांच्यावर इक्बाल मिर्ची स्कॅम होता आणि दुसरं स्कॅम म्हणजे जे एव्हिएशन स्कॅम होतं हे त्यांच्यावर चालू होतं. पण गेल्या 2 वर्षात, 2-2.5 वर्षात त्यांना या स्कॅमवरून थोडे रिलीफ मिळाले आहेत हे आपल्याला बघायला मिळालं आहे. तर BJPनी ह्यांना आपलं ते एक म्हणतात एक जाल फैलवून ठेवलेलं, ED scams ह्याच्यावरनं त्यांना रिलीफ दिली. तर ते असू शकतं की ते BJPसाठी agent होते. दुसरं म्हणजे जेव्हा ajit pawar आणि sharad pawar हे जेव्हा भेटायचे, मीटिंग्स करायचे की दोन्ही NCPजना एकत्र आणूया, त्यावेळी हे जे दोन नेते होते त्यांना थोडं लांब ठेवायचे, म्हणजे इकडची न्यूज तिकडे नाही पोचायला पाहिजे. आता Rohit Pawar हे आमदार आहेत NCPचे, हे काय खुलासा करतात, हे काय बोलतात हे ते आपल्याला वेळच सांगणार. पण आपण बघूया की अजून कुठले कुठले मोठे खुलासे होतात आणि हे दोन्ही NCPs एकत्र येतात की नाही. तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट सेक्शन मध्ये सांगा. आपण पुन्हा एकदा भेटू. मी रुद्रेश जोशी. जय हिंद, जय महाराष्ट्र.